Kalyan पश्चिमेकडील चिकणघर परिसरातील जय मातोश्री इमारतीच्या तळमजल्यावरील एका घराला आग लागल्याची घटना घडली आहे. थेट जाऊयात पाहण्यासाठी. शॉर्ट सर्किटमुळे फ्रीजने पेट घेतला होता व ही आग किचनमध्ये पसरलेली आहे. सुदैवानं घरात कुणी नव्हते, त्यामुळे जीवितहानी टळलेली आहे. घराला बंद होते, मात्र खिडकीतून धूर येऊ लागल्यानं रहिवाशांना संशय आला. तात्काळ अग्निशमन विभागाला या घटनेची माहिती दिली असता अग्निशमन विभागानं घटनास्थळी धाव घेत आग नियंत्रणात आणलेली आहे.
जय मातोश्री बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला आग लागली होती लोहार यांच्या घरामध्ये. तर त्याच्यामध्ये फ्रीजला शॉर्ट सर्किट होऊन फ्रीज जळाला पूर्ण. त्याच्यावर पूर्ण घरा किचनमध्ये धूर होऊन आणि पूर्ण घरामध्ये धूर पसरला होता. तर बाकी पाणी मारून ती पूर्णपणे विझवण्यात आलेली आहे. फ्रीज पूर्ण जळालेलं आहे आणि काही बॅगा जळालेल्या आहेत आणि फर्निचर थोडं जळालं.
फ्रीज शॉर्ट सर्किट झाला.
Short circuit fridge.
Fridge.
गाडी आम्हाला सोळा चोपन्न आम्हाला कॉल आला. आम्ही अगदी पाच सहा मिनिटामध्ये तिथे पोहोचलो. घरामध्ये ते अ, घर लाव पब्लिकने पाणी मारून विझवलं पाईपाने. आम्ही पोहोचायच्या आधी पाईप पाणी मारलं त्यांनी आणि बाकी आम्ही पुलिंग पूर्ण केलं. आता.